Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी मुख्य सेविका पदासाठी अतिशय उपयुक्त अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक किती आहे, ते आहे 27. ओके, आणि याच्या अगोदरच्या 26 व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदाचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. मग या ठिकाणी आजचा पहिला प्रश्न काय आहे ते पहा. मॅक्रो एलिमेंट्स म्हणजे काय? पहा, मॅक्रो एलिमेंट्स म्हणजे मोठ्या प्रमाणात आवश्यक असलेले पोषण तत्व. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, मोठ्या प्रमाणात आवश्यक असलेले पोषण तत्वे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, कॉर्न सोडियम आणि क्लोरीन यांचे संयोजन कोणते? पहा, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, हे लक्षात घ्या. आणि व्हिडिओजमधील सर्वच प्रश्न खूप महत्वाचे आहेत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही, हे लक्षात घ्या. आणि आजच तुमच्यापैकी एका स्टुडंटचा फोन आला होता, ते म्हणत होते सर तुमचे व्हिडिओ खूपच महत्वाचे असतात. आणि ते आणखीन काय सांगत होते, सर तुमचे व्हिडिओ दुसरे यूट्यूब चॅनलवाले जसेच्या तसे कॉपी पेस्ट करतात म्हणे. म्हणजे तुम्ही व्हिडिओजमध्ये जे प्रश्न घेतात त्या प्रश्नांना कॉपी पेस्ट करून दुसरे यूट्यूबवाले जसाचा तसा व्हिडिओ बनवतात. आणि ते आणखीन काय बोलले, तर तुमचे सर्व प्रश्न खूप एक्झाम ओरिएंटेड असतात, तुम्ही इझी टू हार्ड या लेवलचे सर्वच प्रकारचे क्वेश्चन घेता, त्यामुळे स्टडी करताना त्याचा फायदा आम्हाला होतो. आणि त्यामुळे त्यांनी एक्स्ट्रा सरावासाठी आपली टेस्ट सिरीज देखील जॉईन केलेली आहे. म्हणजे बघा, दुसरे चॅनलवाले देखील आपले व्हिडिओ जसेच्या तसे कॉपी करतात. म्हणून तुम्ही आता व्हिडिओ बघतच आहात तर पूर्णच व्हिडिओ बघा ना, झाला तर तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. एखादा प्रश्नच पाठ होईल आणि तो प्रश्न जर परीक्षेमध्ये आला तर तेवढ्याच मार्क्सची लीड देखील तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. ओके, चला आता हा प्रश्न पहा, कॉर्न सोडियम आणि क्लोरीन यांचे संयोजन कोणते आहे, तर ते आहे सोडियम क्लोराईड. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 सोडियम क्लोराईड. समोरचा प्रश्न, कोणत्या पोषण तत्वाच्या कमतरतेमुळे रिकेट्स रोग होतो? पहा, कशाच्या कमतरतेमुळे रिकेट्स रोग होतो, तर तो व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 व्हिटॅमिन डी. समोरचा प्रश्न, पोषण कमी असलेल्या गर्भवती महिलेला प्रोटीनची पुरेशी मात्रा न मिळाल्यास कोणत्या शारीरिक स्थितीचा धोका होऊ शकतो? पहा, पोषण कमी असलेल्या गर्भवती महिलेला प्रोटीनची पुरेशी मात्रा न मिळाल्यास प्री एक्लेम्पसिया या स्थितीचा धोका होऊ शकतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 प्री एक्लेम्पसिया. ओके, समोरचा प्रश्न पाहूया, लहान मुलांमध्ये कमी वजन असण्याचे मुख्य कारण कोणते आहे? लहान मुलांमध्ये कमी वजन असण्याचे मुख्य कारण आहे PCM, protein calorie malnutrition. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 PCM, protein calorie malnutrition. Okay, पुढे पाहूया. अत्याधिक रॅशेज आणि त्वचेसंबंधी इन्फेक्शन असलेल्या मुलामध्ये कोणत्या पोषण तत्वाची कमी असू शकते? पहा, अत्याधिक रॅशेज आणि त्वचेसंबंधी इन्फेक्शन असलेल्या मुलामध्ये व्हिटॅमिन ए ची कमतरता असू शकते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 व्हिटॅमिन ए. ओके, पुढे पाहूया. न्यूड्युलर गॉइटर या रोगाचे मुख्य कारण कोणते आहे? न्यूड्युलर गॉइटर याचे मुख्य कारण आहे आयोडीनची कमतरता. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 आयोडीनची कमतरता. समोरचा प्रश्न पाहूया. प्रत्येक ग्रॅम पदार्थामध्ये 1 ग्रॅम प्रोटीन असते. एका व्यक्तीला दररोज 60 ग्रॅम प्रोटीन हवे असल्यास त्या व्यक्तीला किती ग्रॅम पदार्थ आवश्यक आहे? तर ते 60 ग्रॅम, साहजिक आहे, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 60 ग्रॅम. समोरचा प्रश्न पाहूया. सकाळच्या आहारात कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी असल्यास त्याचा शरीरावर काय परिणाम होऊ शकतो? सकाळच्या आहारात कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी असल्यास शरीरातील ऊर्जा कमी होऊ शकते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 शरीरातील ऊर्जा कमी होईल. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते पदार्थ लो डेन्सिटी लिपोप्रोटीन LDLच्या स्तराला वाढवतात? पहा, कोणते पदार्थ लो डेन्सिटी लिपोप्रोटीन LDLच्या स्तराला वाढवतात? तर ते आहेत ट्रान्स फॅट्स. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 ट्रान्स फॅट्स. समोरचा प्रश्न, होल ग्रेन्स. पहा, धनधान्य होल ग्रेन्स शरीरात कोणते पोषण पुरवतात? तर ते प्रोटीन व फायबर्स पुरवतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 प्रोटीन्स व फायबर्स पुरवतात. समोरचा प्रश्न, सातत्याने अतिप्रमाणात पाणी पिणे हायपोनॅट्रिमिया याला कारणीभूत ठरू शकते. यामध्ये शरीराच्या कोणत्या घटकाचे प्रमाण कमी होऊ शकते? पहा, सातत्याने अतिप्रमाणात पाणी पिणे यामुळे हायपोनोट्रिया होऊ शकतो. ओके, हायपोनोट्रियाला ते कारणीभूत ठरू शकतं आणि यामध्ये शरीराच्या कोणत्या घटकाचे प्रमाण सर्वात कमी होऊ शकते? तर ते सोडियमचं. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सोडियम. समोरचा प्रश्न, स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी कोणता पोषण तत्व अत्यंत महत्त्वपूर्ण आहे? स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी फॉलिक ॲसिड खूप महत्त्वाचा आहे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फॉलिक ॲसिड. समोरचा प्रश्न, कोणत्या पदार्थात जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ए आढळते? पहा, खालीलपैकी कोणत्या पदार्थात जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ए आढळते? तर ते गाजरामध्ये. ओके, या चार पर्यायापैकी हे लक्षात ठेवा, या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गाजर. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पदार्थ लोहाचा प्रमुख स्रोत आहे? पहा, लोहाचा प्रमुख स्रोत कोणता आहे? तर तो आहे पालक. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पालक. समोरचा प्रश्न, शरीरासाठी आवश्यक असलेल्या सर्वात महत्त्वाच्या दोन पोषण घटकांमध्ये कोणाचा समावेश होतो? पहा, शरीरासाठी आवश्यक असलेल्या सर्वात महत्त्वाच्या दोन पोषण घटकांमध्ये प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्सचा समावेश होतो. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स. पुढे पाहूया, चला आन्सर करा क्वेश्चनचं, या फटाफट आन्सर करा कमेंट बॉक्समध्ये. अन्नातील ऊर्जा मोजण्यासाठी कोणत्या युनिटचा वापर केला जातो? पहा, कोणत्या युनिटचा वापर, पाहिलेला प्रश्न आहे, आपण पाहिलेला आहे बऱ्याच वेळा, तर ते युनिट आहे कॅलरी. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कॅलरी. पुढे पाहूया, ताज्या फळांमध्ये कोणते पोषण तत्व प्रामुख्याने आढळते? पहा, ताज्या फळांमध्ये व्हिटॅमिन सी प्रामुख्याने आढळते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 व्हिटॅमिन सी. समोरचा प्रश्न, योग्य पोषणाच्या बाबतीत संतुलित आहार म्हणजे काय? पहा, योग्य पोषणाच्या बाबतीत संतुलित आहार म्हणजे सर्व पोषण तत्वांचा योग्य प्रमाणात समावेश असलेला आहार. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 सर्व पोषण तत्वांचा योग्य प्रमाणात समावेश असलेला आहार. बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया, कोणत्याही व्यक्तीस कमी वजनामुळे पोषण तंगीचे धोके असू शकतात, त्याला काय म्हणतात? पहा, कोणत्याही व्यक्तीस कमी वजनामुळे पोषण तंगीचे धोके असू शकतात, त्याला अंडर न्यूट्रिशन म्हणतात. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अंडर न्यूट्रिशन. समोरचा प्रश्न, मिनरल्सचे मुख्य कार्य काय आहे? चला फटाफट आन्सर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं या प्रश्नाचे उत्तर. मिनरल्सचे मुख्य कार्य काय आहे? हाडे आणि दात मजबूत करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, हाडे आणि दात मजबूत करणे. ओके, समोरचा प्रश्न, कोणत्या खाद्यपदार्थात ओमेगा-3 फॅटी ऍसिड्स जास्त प्रमाणात आढळतात? पहा, ओमेगा-3 फॅटी ऍसिड्स माशांमध्ये आढळतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, माशांचे तेल. ओके, पुढे पाहूया. पहा, पाहिलेला प्रश्न आहे, पोषणाच्या बाबतीत संतुलित आहार म्हणजे काय? पहा, संतुलित आहार म्हणजेच विविध पोषण तत्वांचा योग्य प्रमाणात समावेश असलेला आहार, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विविध पोषण तत्वांचा योग्य प्रमाणात समावेश असलेला आहार. समोरचा प्रश्न पाहूया. शरीरासाठी योग्य प्रोटीनचा मुख्य स्रोत कोणता आहे? शरीरासाठी योग्य प्रोटीनचा मुख्य स्रोत आहे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. समोरचा प्रश्न, शरीराला ऊर्जा मिळवण्यासाठी कोणता पोषण तत्व प्रामुख्याने वापरला जातो? पहा, शरीराला ऊर्जा मिळवण्यासाठी कार्बोहायड्रेट्स हे पोषण तत्व प्रामुख्याने वापरले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कार्बोहायड्रेट्स. पुढे पाहूया. खालीलपैकी कोणता पदार्थ लोहाचा चांगला स्रोत आहे? पहा, कोणता पदार्थ लोहाचा चांगला स्रोत आहे? तो आहे पालक. ओके, आपण पाहिलं, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, पालक. समोरचा प्रश्न, शरीरात कमी पाणी असण्याच्या स्थितीला काय म्हणतात? पहा, शरीरात कमी पाणी असण्याच्या स्थितीला डिहायड्रेशन म्हणतात, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, डिहायड्रेशन. ओके, समोरचा प्रश्न, पोषण कमी किंवा अंडर न्यूट्रिशन म्हणजे काय? पहा, पोषण कमी किंवा अंडर न्यूट्रिशन म्हणजेच योग्य प्रमाणात पोषण मिळत न राहणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, योग्य प्रमाणात पोषण मिळत न राहणे. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ओके, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न आपण पाहूया.
स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी कोणता पोषण तत्व अत्यंत महत्त्वपूर्ण आहे? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे. या चार पर्याय आहेत तुमच्याजवळ, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पाहूया. स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी कोणते पोषण तत्व अत्यंत महत्त्वपूर्ण आहे? चला आन्सर फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणते पदार्थ लो डेन्सिटी लिपोप्रोटीन LDLच्या स्तराला वाढवतात? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे. तुमच्यासाठी चार पर्याय आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा. खालीलपैकी कोणते पदार्थ लो डेन्सिटी लिपोप्रोटीन LDLच्या स्तराला वाढवतात? ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत त्यामध्ये आज आपण पोषण आहार या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे ICDS video सिरीजमधील व्हिडिओ पाहिले असतील तर हे व्हिडिओ किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला कळालं असेल. ओके, आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे, त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे लगेच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. ओके, आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.